नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज मुंबई इंडियन्सचा दहावा सामना खेळवला जाणार आहे. तर सामना कुठे आणि कोणाविरुद्ध खेळला जाणार आहे याचा आढावा आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मुंबई इंडियन्स आपल्या जुन्या रंगात आली आहे. फलटणच्या संघाने खतरनाक असे रूप धारण केले आहे. मागील सलग चार सामन्यात मुंबई इंडियन्सने धमाकेदार विजय मिळवले आहे. या चार विजयामुळे मुंबईने टॉप चार मध्ये एंट्री केली आहे. परंतु अजूनही फलटणचे पूर्ण काम झालेले नाही. मुंबई सध्या दहा गुणासह चौथ्या क्रमांकावर आहे. प्लेऑफमध्ये जाण्यासाठी मुंबईला उर्वरित सहा सामन्यांपैकी चार विजयाची आवश्यकता आहे. तर मुंबई आज लखनौ सुपर जायंट विरुद्ध दहावा सामना खेळणार आहे. लखनौ आणि मुंबई यांच्यात आजपर्यंत सात सामने खेळले गेले असून त्यापैकी सहा सामन्यात मुंबई पराभूत झाली, म्हणजेच लखनौ मुंबईला भारी पडली आहे. ऋषभ पंतच्या नेतृत्वात आजही मुंबईला पराभूत करू शकते का? तसेच आजच्या सामन्यात कोणता संघ विजयी होईल, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा. तर मित्रांनो, आजचा सामना मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर दुपारी साडेतीन वाजता खेळला जाणार आहे. दोन्ही संघ दहा गुण घेऊन प्लेऑफमध्ये जाण्यासाठी लढाई करत आहे. रोहित विरुद्ध पंतच्या लढाईत कोण बाजी मारेल याकडे चाहत्यांचे लक्ष लागले आहे.